नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण AIATSL या ह्याच्यामध्ये एअर इंडिया ट्रान्सपोर्ट सर्व्हिस लिमिटेड याच्यामध्ये निघालेली जी भरती आहे ती 142 पदांची आहे. तर 142 पदांची जी भरती आहे त्याच्यासाठी जी मुलाखत असणार आहे ते 8 ते 11 मे 2024 याच्यामध्ये पदानुसार मुलाखत असणार आहे. ती पदे कोणते आहेत, त्याच्यासाठी एज्युकेशन क्रायटेरिया काय आहे आणि त्याच्यासाठी अप्लाय कशा पद्धतीनं करायचं आहे याच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, जे पद आहे ते एकूण पदांची संख्या 142 आहे. तर याच्यामध्ये एअर इंडिया ट्रान्सपोर्ट सर्व्हिस लिमिटेड vacancy याच्यामध्ये 142 आहेत आणि ही 2024ची भरती आहे. तर याच्यामध्ये कोणकोणत्या व्हॅकन्सी आहेत ते पहा. तर पहिली जी व्हॅकन्सी आहे ती म्हणजे कनिष्ठ अधिकारी तांत्रिक. कनिष्ठ अधिकारी तांत्रिक याच्यामध्ये 2 पदे आहेत. त्याच्यानंतर ग्राहक सेवा कार्यकारी याच्यामध्ये 21 पदे आहेत. त्याच्यानंतर पुढचं पद आहे ते कनिष्ठ ग्राहक सेवा कार्यकारी याच्यामध्ये 20 पदे आहेत. त्याच्यानंतर पुढचं जे पद आहे ते रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह 18 इतकी पदे आहेत. त्याच्यानंतर पुढचं जे पद आहे ते म्हणजे utility agent cum ramp driver. तर युटिलिटी कम रॅम्प ड्रायव्हर याची जी पदसंख्या आहे ती 17 इतकी आहे. त्याच्यानंतर पुढचं जे पद आहे ते हँडीमॅन. हँडीमॅनचे एकूण 66 पदे आहेत. तर ही जी आपण आतापर्यंत पदे पाहिली या प्रत्येक पदासाठी एज्युकेशन क्रायटेरिया काय असणार आहे ते पाहूया. तर याच्यामध्ये पदाचं नाव दिलेलं आहे, त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता काय आहे हे दिलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिलं जे पद आहे ते कनिष्ठ अधिकारी तांत्रिक याच्यामध्ये BE किंवा BTech असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचं जे पद आहे ते ग्राहक सेवा कार्यकारी याच्यामध्ये ग्रॅज्युएशन किंवा आपल्याला कोणत्याही प्रकारची डिग्री आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर कनिष्ठ सेवा कार्यकारी एकतर 12वी असायला पाहिजे, त्याच्यानंतर डिप्लोमा असायला पाहिजे. त्याच्यानंतर पुढचं जे पद आहे ते रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह ITI असेल तरीसुद्धा चालेल किंवा डिप्लोमा असेल तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर पुढचं पद आहे ते utility agent cum ramp driver याच्यासाठी 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. आणि शेवटचं जे पद आहे ते हँडीमॅन, हँडीमॅनसाठी 10वी पास असणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी परीक्षा शुल्क हे 500 रुपये आहे ओपन आणि OBC उमेदवारांना. त्याच्यानंतर जे बाकीचे कॅटेगरी आहेत जसं की SC, ST, ex serviceman यांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क भरावं लागणार नाही. तर याच्यामध्ये वयाची जी अट आहे ते 28 वर्षे SC, OBC आणि ओपन उमेदवारांना. तर SC ST उमेदवारांना वयामध्ये 5 वर्ष सवलत देण्यात आलेली आहे आणि OBC उमेदवारांना या ठिकाणी 3 वर्षाची सवलत देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर हे याच्यासाठी जे वेतनमान असणार आहे ते 18,840 रुपये ते 29,760 रुपये असणार आहे आणि हा जो जॉब आहे तो जयपूर या ठिकाणी असणार आहे. तर याच्यामध्ये मुलाखतीचा जो पत्ता दिलेला आहे तो मध्यवर्त aviation academy, 102, Vinayak plaza, doctors colony, Budh Singhpura, Sangamner, Jaipur 302029 हा ॲड्रेस या ठिकाणी दिलेला आहे. तर हा ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे तो भरण्यासाठी या ठिकाणी वेबसाईटसुद्धा दिलेली आहे, ती म्हणजे www.aiasl.in. तर या वेबसाईटला भेट देऊन आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक आपल्यासाठी चांगली संधी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची होती. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपला हा चॅनल सबस्क्राईब करा, आपला हा चॅनल आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट त्यांना भेटत राहतील. सोबतच आपल्याला पोलीस भरती किंवा इतर स्पर्धा परीक्षेविषयी काही प्रश्न असल्यास मनामध्ये ते आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.